हॅलो मंडळी, नमस्कार. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 42 छातीचा कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 12.5 प्लस आपण त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत, म्हणून 13.5ला मार्किंग करून घेऊया. त्याच्यानंतर गळा 2.5चा घ्यायचा आहे, प्लस शोल्डर मार्जिनसाठी 3.5 घ्यायचं आहे आणि आर्महोलसाठी आपल्याला 6 इंचवर मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपलं जे छातीचं मेजरमेंट आहे ते टाकून घ्यायचं आहे 10.5 प्लस 1.5 इंच. खालच्या बाजूने पण तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे 10.5 प्लस 1.5 इंच. आणि हे सगळे मार्किंग आपण पट्टीच्या साहाय्याने जॉईंट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळं जॉईंट करून घ्यायचं आणि गळ्याचं मेजरमेंट टाकायचं. प्लस आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतो, तर ते पण मार्किंग आपण करून घ्यायचं आहे. आणि योगपट्टीसाठी आपण आता खालून 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे कमरेच्या बाजूने. आणि जी मार्किंग केलेली आहे त्याचा आपण सेंटर काढायचा आहे. तर 12.5चा सेंटर 6.25 येतो आहे, तर 6.25वरती मार्किंग करून पुढे आपण 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. पाठीमागच्या भागासाठी आपण आर्महोलच्या बाजूने 1.5 इंचावरती मार्किंग करून घेत असतो आणि पुढच्या भागासाठी 1 इंचावरती मार्किंग करत असतो. तर या सगळे मार्किंग आपण सेप देऊन घ्यायचं आहे. पूर्ण पाठीमागच्या भागाचा सेप देऊन आतील समोरच्या साईडच्या भागाचा पण सेप आपण देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, आपले सगळे सेप गळ्याचा वगैरे सेप देऊन झालेला आहे. आता हे सगळं आपण कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना आपल्याला पूर्ण उंचीपासून जेवढं घेतलेलं आहे ना तेवढं कट करून घ्यायचं आहे, कारण आपण दोन्ही पार्ट एकदाच कट करून घेत आहोत. आता जे मध्ये जॉईंट आहे ना त्याच्यावरती आपण कट करून घेऊया. हा आपला फ्रंट पार्ट आणि हा आपला बॅक पार्ट, दोन्ही पार्ट आपले एकाच वेळी कट झालेले आहेत. तर आता आपण योगपट्टीचा पार्ट कट करून घेतलेला आहे. कटोरी कट करून घेऊया.
व्यवस्थित एकदम हळूहळू आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पुढच्या आर्महोलला जो आपण डीप दिलेला आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. लगेचच दुसरा पेपर घेऊन आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. त्यासाठी आपली जी ओरिजिनल कटोरी आहे ती आपण त्याच्यावरती ठेवून घ्यायची आणि साईडने त्याला मार्किंग करून घ्यायची. परत कटोरीचा सेंटर काढायचा आणि दोन्ही साईडने आपल्याला दीड दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने पण 1.5 इंचावरती मार्किंग करायची आणि हे सगळे डॉट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, व्यवस्थित असे जॉईंट करून घ्यायचे सेंटर जवळ. आणि हुक लावायच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि कटोरीचा शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि ही आपली कटोरी कट करून घ्यायची. तर आता आपण बाही कट करून घेऊया. तर इथे मी छातीचा चौथा भाग म्हणजे 10.5 वरती मार्किंग करून घेतलेले आहे. तर बाहीची उंची आपली 5 इंच आहे, प्लस आपण अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1 इंच शिलाई मार्जिनसाठी घेत असतो. तर मी 6 वरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आर्महोलच्या बाजूने 2.5 इंच खाली घ्यायचं आणि असे एक एक इंचावरती मार्किंग करून ते जॉईंट करून घ्यायचे. परत त्याचा सेंटर काढायचा, त्या सेंटरपासून परत त्याचे 2 सेंटर काढायचे, वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच मार्किंग करून शेप देऊन घ्यायचा आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला 42 छातीचा कटोरी ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. या ब्लाऊजच्या स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी घेऊन येणार आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि सांगितलेली माहिती आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.